देवराधा ट्रस्ट सत्यवाणी चॅनल आपण सर्व धर्मप्रेमी बंधू भगिनींचे सहर्ष स्वागत करीत आहे. आमचा विशेष कार्यक्रम ज्योतिष रहस्य ह्यात आपण आज चर्चा करणार आहोत प्रेतशाप किंवा सर्पशाप ह्या विषयाची. जन्मकुंडलीमध्ये कुठल्याही भावामध्ये जर शनी आणि राहू ह्या दोन ग्रहांची युती असेल तर तो ज्योतिषशास्त्रीय भाषेमध्ये प्रेतशाप होतो. हा शाप, ही युती भयंकर दुर्गतीचे कारण आहे. शनी राहू ही युती आयुष्यामध्ये फार मोठे नुकसान घडवते. विशेषतः प्रेतांमुळे निर्माण होणाऱ्या रहस्यमयी रोगराईमुळे फार मोठं नुकसान होतं आणि आयुष्यामध्ये खूप वेदना सहन कराव्या लागतात. शनी राहू ही युती ज्यांच्या पत्रिकेमध्ये असते त्यांनी पूर्वजन्मामध्ये एखाद्या व्यक्तीला किंवा एखाद्या कुटुंबाला भयंकर त्रास, भयंकर क्लेश दिलेले असतात आणि ह्याच त्रासापायी त्या लोकांनी पूर्वजन्मामध्ये आत्महत्या केलेली असते. हेच प्रेतात्मे पुढच्या जन्मात त्या त्रास देणाऱ्या व्यक्तीला अतोनात पीडा देतात. आयुष्यात हे प्रेतात्मे प्रचंड क्लेश उत्पन्न करतात, विशेषतः मानसिक रोग देतात, पागल करून सोडतात, मनोरुग्ण बनवतात. पूर्वजन्मातले हे पापकर्म ह्या जन्मामध्ये पिच्छा सोडत नाही. ह्या पापकर्माचे प्रायश्चित्त जोपर्यंत होत नाही तोपर्यंत त्रास दूर होत नाही. शनी राहू युती ज्यांच्या कुंडलीमध्ये असते त्यांना पैसा अजिबात मिळत नाही. लक्षात घ्या, शनी आणि राहू ही युती कुंडलीमधल्या कुठल्याही घरामध्ये असेल तर ती प्रेतदोष किंवा सर्पदोष दाखवते किंवा शनी आणि राहू ह्या युतीलाच प्रेतदोष किंवा सर्पदोष असं म्हटलं जातं. ही युती ज्या लोकांच्या कुंडलीमध्ये असते त्या लोकांना आयुष्यभर पैशाची कमतरता राहते. प्रेत ह्या लोकांचं लक्ष्मीबंधन करून ठेवतात. हे उघड उघड पूर्वजन्मातल्या पापकर्माचं फळ आहे. शनी राहू युती ज्या स्त्रीच्या कुंडलीमध्ये असेल त्या स्त्रीचा वारंवार गर्भपात होतो. हे प्रेतात्मे पोटातच स्त्रीचा गर्भ दुसऱ्या महिन्यात, तिसऱ्या महिन्यात, कधीकधी सातव्या आठव्या महिन्यामध्ये खाऊन टाकतात किंवा पाडून टाकतात. ज्या पुरुषाच्या पत्रिकेमध्ये ही युती असेल त्याच्या पत्नीबरोबरही एक्झॅक्टली असंच घडतं. मात्र यावर एक साधासा उपाय आहे, तो असा की आपण आपल्या कुलदेवतेची उपासना नित्य नियमाने केली, कुळाचार कुळधर्म जर वर्षभरात नीट व्यवस्थित केले, कुलदेवतेचं दरवर्षी दर्शन घेतलं, त्या मंदिरामध्ये जाऊन कुलदेवतेचा उपचार नीट केला तर कुलदेवता आपल्या आशीर्वादाने वंशवृद्धी घडवून आणते. म्हणजे कुलदेवतेच्या आशीर्वादामुळे मुलं जन्माला येतात. प्रेतशाप अशा प्रकारे सुद्धा काउंटर करता येतो. मात्र प्रेतशाप असणाऱ्या लोकांना पोटासंबंधीचे विकार नेहमी होतात. त्यांना कॉन्स्टिपेशनचा त्रास होत राहतो, अपचनाचा त्रास होतो, अन्नपचन नीट होत नाही, वायूचा त्रास होतो, पोटामध्ये अनेक गंभीर आजार निर्माण होतात. प्रेतशाप किडनी संबंधित रोगसुद्धा निर्माण करतो. गुदामार्गाचे रोग जसं फिस्चुला, फिशर्स, पाईल्स इत्यादी रोग निर्माण करतो आणि खूपदा तिथे कॅन्सरसुद्धा होतो. गुप्तांगाचे रोग प्रेत निर्माण करतात, त्याचा इलाज सहजासहजी सापडत नाही आणि अनेक समस्या आयुष्यामध्ये निर्माण होतात.
खूपदा कॅन्सरसारखी मोठी समस्या पण निर्माण होते. प्रेतशाप ज्या लोकांच्या कुंडलीमध्ये आहे त्यांना प्रायः कॅन्सर होतोच होतो. कुठल्या तरी शरीराच्या अंगाचा, कुठल्या तरी शरीराच्या भागामध्ये कॅन्सर निर्माण होतोच. हे फार कॉमन रिडिंग आहे. गेले 30 वर्ष आम्ही समाजामध्ये जे ज्योतिषी म्हणून काम करतो आहे त्यामध्ये आमचं फाइंडिंग असं आहे की प्रेतशाप ज्या लोकांच्या कुंडलीत असतो त्यांना गुप्तरोग, पोटाचे विकार आणि कॅन्सर हा आयुष्यात कधी ना कधी होतोच होतो. मात्र पूजा, अर्चना, उपासना, अनुष्ठान, दान, धर्म, तप, हवन इत्यादी प्रायश्चित्त कर्म करून या दोषाची शांततासुद्धा करता येते. शनी आणि राहू ही विशेष युती पूर्वजन्मामध्ये सर्पहत्या केली असेल तरीही निर्माण होते. म्हणजे नागांना मारलं असेल, सापांना मारलं असेल, त्यांची पिल्लं मारली असेल तरीही या जन्मामध्ये शनी राहू ही युती आपल्या कुंडलीमध्ये दिसून येते. मांजर, डुक्कर, हत्ती इत्यादी प्राण्यांना विनाकारण मारलं असेल, त्यांच्या पिल्लांना मारलं असेल तरीही सुद्धा ही युती आपल्या कुंडलीमध्ये येतेच येते. ह्या जन्मामध्ये शनी राहू ही युती कुंडलीमध्ये निर्माण होते. ह्याचा एक सामान्य उपाय असा आहे की पिंपळ वृक्षाची सेवा करावी. पिंपळ वृक्ष जर तोडला असेल पूर्वजन्मामध्ये तर त्या पिंपळावरती बसलेले देवता किंवा प्रेतात्मे ते सुद्धा ह्या जन्मामध्ये त्रास देतात. त्यामुळे पिंपळ वृक्ष जर लावला आणि त्याची जर सेवा केली तर पुष्कळ फायदा होतो. हा प्रेतशाप जो आहे पुष्कळ शांत होतो. तसंच पूर्वजन्मामध्ये जर तुम्ही तांत्रिक असाल, अघोरी असाल आणि एखाद्या शवाबरोबर, प्रेताबरोबर जर तुम्ही दुर्व्यवहार केला असेल तर त्याचाही परिणाम जो आहे तो प्रेतशापाच्या माध्यमातून ह्या जन्मामध्ये भोगावा लागतो. प्रेतशाप ज्या लोकांना असतो त्यांना आयुष्यामध्ये भूतबाधा ही असतेच असते. प्रेतशापाचे वेळच्या वेळी प्रायश्चित्त केले नाही तर अपमृत्यू नक्की घडून येतो आणि ह्या व्यक्तीची म्हणजे ज्याचा अपमृत्यू झाला आहे त्या व्यक्तीची मृत्यूपरांतसुद्धा दुर्गती होते. ज्या प्रेतांनी आयुष्यभर या व्यक्तीला त्रास दिला असेल तेच प्रेतात्मे मृत्यूपरांत ह्या व्यक्तीला स्वतःबरोबर घेऊन जातात. म्हणजे प्रेतशाप ज्यांच्या कुंडलीमध्ये आहे त्या लोकांची फरफट मृत्यूनंतरही थांबत नाही, त्यांना ह्याचे दुःख मृत्यू उपरांतसुद्धा भोगावं लागतं. त्यामुळे प्रेतशापाची शांतता वेळच्या वेळी करून घेणं फार आवश्यक आहे. प्रेतशाप असणाऱ्या व्यक्तीला विशेषतः आपल्या वाणीवरती नियंत्रण ठेवणं फार आवश्यक आहे. आपल्या वाणीने इतरांचा अपमान करणे, इतरांना दुःख होईल असं बोलणं शक्यतो टाळावं किंवा करूच नये, असं गोडच बोलावं. तसंच शरीर संबंधाच्या बाबतीतही या लोकांना जागरूक राहावं लागतं. अनैतिक संबंध या लोकांनी अजिबात येऊ देऊ नये, ते नेहमी टाळावे. प्रेतशाप याच्यावरचा आणखीन एक उपाय असा आहे की फक्त पिंपळ वृक्षाची सेवा न करता दरवर्षी पिंपळ वृक्ष लावावा आणि मग तो पिंपळ वृक्ष लावून पुढे त्याची सेवा करावी. हा फार कारगर उपाय आहे. आमचा अनेक वर्षांचा अनुभव असा आहे की दरवर्षी जर पिंपळाचं रोप लावलं, त्याला मोठं केलं तर प्रेतशाप जो आहे तो बऱ्यापैकी शांत होतो.
परंतु ह्या प्रेतशापाचं प्रायश्चित्त कर्म बरंच मोठं आहे. त्यातले काही उपाय आम्ही तुम्हाला सांगतो आहोत. अपंग लोकांना मदत करणे, त्यांना अन्नदान करणे, वस्त्रदान करणे हा यावरचा एक कारगर उपाय आहे. तसंच कुत्र्यांना भरपेट खाऊ घालणे, त्यांना अन्न नित्यनियमाने खाऊ घालणे हा सुद्धा एक उपाय आहे. शवयात्रा जर कुठे मिळाली तर त्या प्रेतात्म्याला, त्या शवाला खांदा देणे, कुष्ठरोग्यांना अन्नदान करणे, वस्त्रदान करणे हा सुद्धा फार कारगर उपाय प्रेतशापावरती आहे. जर एखाद्या मंदिरामध्ये आपल्याला नित्यनियमाने झाडू पोछा करता आला, स्वच्छता करता आली, विशेषतः मंदिराच्या ज्या पायऱ्या असतात त्या जर झाडून पुसून स्वच्छ करता आल्या तरीही सुद्धा प्रेतशापाची जी आहे ती पुष्कळ शांतता होते. अर्थात ह्याचं प्रायश्चित्त कर्म पुष्कळ मोठं आहे, पण भगवान शंकरांची उपासना ह्यावरती विशेषतः कारगर आहे. रुद्राष्टकम, शिवतांडव इत्यादी भगवान शंकरांची जी स्तोत्र आहे त्याचं नित्यनियमाने पठण पाठण करावं. शिवलिंगावरती जे आहे ते नित्यनियमाने ब्राह्मणांकरवी रुद्राभिषेक करून घ्यावा. भगवान शंकरांचा जो मृत्युंजय मंत्र आहे त्या मंत्राचा नित्यनियमाने जप करावा. किमान 11 माळा दिवसभरामध्ये जप करावा. वर्षानुवर्ष ही सगळी उपासना भगवान शंकरांची केल्यानंतर त्याचा पुष्कळ फायदा होतो आणि भगवान शंकरांच्या कृपेने प्रेतशापाचं शमनही फार पटकन होतं. पण अर्थात हे नित्यनियमाने करावं लागतं. आज केलं आणि उद्या प्रेतशाप जो आहे तो निघून गेला असं होत नाही. योग्य व्यक्तीचा सल्ला ह्यामध्ये घ्यावा लागतो. भगवान शंकरांचे कुठले मंत्र, कुठले बीज, कुठली स्तोत्र, कुठल्या मुहूर्तावरती ते सगळं करायचं ह्याचा नीट व्यवस्थित उपदेश घेणं जे आहे ते खूप आवश्यक आहे. परंतु भगवान शंकरांची उपासना आणि पिंपळ वृक्षाची केलेली सेवा हे दोन उपाय जे आहेत ते प्रेतशापावरती खूप कारगर आणि खूप अचूक परिणाम साधणारे असे उपाय आहे असा आमचा अनुभव आहे. अर्थात ह्याचं डिटेल विधान पुष्कळ मोठं आहे. आपल्या आयुष्यामध्ये जर या समस्या असतील किंवा आपल्या कुटुंबामध्ये जर कुठल्या व्यक्तीच्या कुंडलीमध्ये प्रेतशाप असेल तर आपण देवराधा ट्रस्टशी संपर्क करू शकता. ह्यावर काय उपाय करावा, प्रायश्चित्त कसं करावं ह्याचा नीट व्यवस्थित उपदेश आपल्याला केला जाईल. तसंच ते प्रायश्चित्त कर्म जे आहे ते विद्वान ब्राह्मणांतर्फे आपल्याला करवून देखील दिल्या जाईल. अर्थात ही सगळी सेवा सशुल्क सेवा आहे. आपल्याला जर हे सगळं कार्य कर्म करून घ्यायचं असेल तर आपण देवराधा ट्रस्टशी संपर्क अवश्य करू शकता. आमचे संपर्क क्रमांक खाली दिलेले आहेत, लक्षात ठेवा. संपर्क हा केवळ व्हॉट्सॲपच्या माध्यमातून साधावा, कॉल करू नये.